SCN न्यूजमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. पंढरपूर येथील आषाढी वारीच्या निमित्ताने संपूर्ण राज्यभर वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. या उपक्रमाचा भाग म्हणूनच नाशिकच्या सातपूर भागातील शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये चिमुकल्यांची वृक्षदिंडी आणि आषाढी वारीनिमित्त वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना पाटील, पर्यवेक्षिका प्राचीराव यांनी या उपक्रमांचे संयोजन केले. सातपूरच्या अशोकनगर येथील राज्य कर्मचारी वसाहतीमध्ये या भागातील गरजू गरीब विद्यार्थ्यांसाठी शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना करण्यात आलेली आहे. गुणवत्तेवर भर देत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाकडे लक्ष देत असतानाच वर्षभर वेगवेगळ्या उपक्रमांचे या शाळेमध्ये आयोजन करण्यात येते. Play group, nursery, junior KG, senior KG या चार वर्गांमध्ये विद्यार्थ्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सध्या प्रवेश प्रक्रिया सुरू असून पालकांनी आपल्या पाल्यांसाठी प्रवेश प्रक्रिया लवकर पूर्ण करावी असे आवाहन शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना पाटील यांनी केलेले आहे. वर्षभरातल्या या उपक्रमांमध्ये केवळ ज्ञानदानच नाही तर वेगवेगळ्या उपक्रमांच्या निमित्ताने विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली जाते आणि या भागामध्ये अतिशय कमी कालावधीमध्ये शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलने आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी विकास गामणे, नाशिक.